Kerala, Bihar, Sikkim या तीन राज्याचे राज्यपाल पद भूषविणारे नागपूर येथील दीक्षाभूमीचे शिल्पकार तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते दिवंगत दादासाहेब रामकृष्ण सूर्यभान गवई यांच्या स्मारकाचे तीस ऑक्टोबर रोजी दुपारी भव्यदिव्य उद्घाटन कार्यक्रम होणार आहे. मार्डी मार्गावरील विद्यापीठ परिसरात असलेल्या जागेत दादासाहेब गवई यांचे भव्य स्मारक आता पूर्णपणे सज्ज झाले आहे. या ठिकाणी दादासाहेब गवई यांचा पंधरा फूट उंच पुतळा, रा सु दादासाहेब गवई यांच्या नावाने भव्य प्रवेशद्वारासह दोन प्रशस्त इमारत, त्यात प्रदर्शनी हॉल ज्यामध्ये दादासाहेब गवई यांच्या जीवनपटातील दृश्य, फोटो प्रदर्शनीसह सुंदर हिरवळ लॉन तयार करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्मारकाचे बांधकाम सुरू करण्यात आले होते. आता गेल्या चार महिन्यांपासून जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी युद्ध पातळीवर लक्ष देऊन होते. तीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान दिवंगत दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर या कार्यक्रमाला देशाचे सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाची प्रशासनाने जय्यत तयारी केली असून एकोणतीस ऑक्टोबर रोजी पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. सरन्यायाधीशासह मुख्यमंत्री कार्यक्रमाला उपस्थित राहत असल्यामुळे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुबगे यांनी सुरक्षा म्हणून स्मारक परिसराची पाहणी केली. तीस ऑक्टोबरला पोलिसांचा बंदोबस्त म्हणून अमरावती शहर आणि ग्रामीण पोलिसांचा अमरावती जिल्ह्यात कडक बंदोबस्त लावण्यात येत आहे. यात तीन डीसीपी, सहा एसीपी सह अनेक पोलीस अधिकारी आणि एकूण आठशे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात राहणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी बेलोरा विमानतळ येथे सायंकाळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे आगमन झाले. यावेळी त्यांचे प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार बळवंत वानखडे, विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, उपविभागीय अधिकारी श्रद्धा उदावंत आदी उपस्थित होते.
दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचं उद्घाटन होत आहेत का? या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून आपण काय पाहणी केली आहे?
अ, या ठिकाणी अ, स्मारकाच्या उद्घाटनाच्या वेळी माननीय सी जे आय साहेब आणि त्याचबरोबर राजकीय सामाजिक क्षेत्रामधले अनेक वरिष्ठ अ, लोक या ठिकाणी येणार आहेत, डिग्निटरीज येणार आहेत. याकरिता अमरावती शहर आयुक्तालयातर्फे आणि ग्रामीण अ, विभागातर्फे असे मिळून जवळजवळ तीन डी सी पी, सहा ए सी पी, एकूण शंभरपेक्षा जास्त अधिकारी आणि आठशे पोलीस महिला आणि पुरुष अंमलदार यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शहरातल्या ज्या ज्या ठिकाणी अ, विश्राम भवन असेल किंवा कार्यक्रमाचं मुख्य ठिकाण असेल त्या त्या ठिकाणी हा सर्व बंदोबस्त व्यवस्थित लावण्यात आलेला आहे आणि हा बंदोबस्त अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून आम्ही माननीय साहेबांच्या दौऱ्यासाठी पूर्वतयारी केलेली आहे.
दादासाहेबांचं जीवन हे लहानपणापासूनच बाबासाहेब त्यांच्यामध्ये शिरले होते आणि बाबासाहेबांचे संस्कार, शिकवण ही त्यांनी आप आपल्या आयुष्या आयुष्यभर आप त्याप्रमाणे दादासाहेब वागले. अगदी लहानपणापासूनच सामाजिक कार्यामध्ये गा गाडगेबाबांच्या सोबत ते काम करत होते आणि लहानपणापासून गाडगेबाबांच्या तालमीत राहून बाबासाहेबाच्या वैचारिक धोरणानुसार स समाजसेवा करत होते आणि लहानपणापासूनच तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची समाजाशी, देशाशी बांधिलकी होती. बाबासाहेबांच्या विचाराने आणि संविधानाप्रमाणे त्यांनी अनेक असे कामं केलेले आहेत, ते आपल्याला स्मारकामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेले आहेत. तर त्यांनी केलेल्या कार्याचा न नवीन पिढीला बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही आहेत. जे जुनं जुने लोकं आहेत तर त्यांना साहेबांच्या कार्याची माहिती आहे आणि अजूनही लो म्हणजे जुने जे लोकं आहेत ते त्यांची चळवळ म्हणजे चालूच आहे. तर बाबा दादासाहेबांनी जे आपल्या आयुष्यभर कार्य केलं तर ते नवीन पिढीला ज्ञात असावं ह्या दृष्टिकोनातून शासनाने हे स्मारकाचा उपक्रम हाती घेतला आणि तो पूर्ण केला, त्याबद्दल पुनश्च आभार मानते.
दोन राज्याचे राज्यपाल दिवंगत दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचं उद्या दुपारी भव्य प्रमाणात या ठिकाणी उद्घाटन होणार होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या ठिकाणी विद्यापीठ परिसरामध्ये असलेलं भव्य दिव्य या स्मारकांचं मोठ्या जल्लोषात उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि यासोबतच शिंदे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या संपूर्ण स्मारकाच्या जयंती या ठिकाणी उद्घाटनाच्या तयारीला संपूर्ण प्रशासन लागलेलं आहे. या ठिकाणी काहीच वेळापूर्वी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण या कार्यक्रमाचा आढावा घेण्यात आला आहे, पाहणी करण्यात आली आहे आणि या दरम्यानच अमरावती शहरातील माडी रस्त्यावर असलेले दादासाहेब गवई यांच्या स्मारकांचं उद्घाटन उद्याला होणार आहे. सोबतच विश्राम भवन आणि सांस्कृतिक भवन येथे सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांचं सुद्धा आगमन होणार आहे आणि या जय तयारीला संपूर्ण प्रशासन लागलेलं आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त लागलेला आहे. तीन डीसीपी, सहा एसीपी आणि तब्बल आठशे पोलीस कर्मचारी अमरावती शहरात बंदोबस्तात तैनात राहणार आहेत. कॅमेरामन सागर ताडेसह मेजू शुंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, अमरावती.